देगलूर तालुक्यातील होट्टल येथे चालुक्यकालीन जुने मंदिर आहे. येथील मंदिर आणि बारोच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. खोदकाम करत असताना महादेवाची पुरातन पिंड सापडली. सध्या या भागात हा कुतूहलाचा विषय बनला आहे. शासनाने या परिसरात अधिक संशोधन करून मंदिर तसेच गावाचा विकास करण्याची मागणी स्थानिकाकडून होत आहे.
नमस्कार, मी देगलूर तालुक्यातील होट्टल चालुक्य नगरीतील रहिवासी असून होट्टल गावामध्ये अ, पुरातत्व विभागामार्फत अ, येथील अ, होट्टल गावामध्ये जे चालुक्य नगरीतील मंदिर आहेत त्या मंदिराचे जीर्णोद्धाराचं का अ, काम अ, चालू असताना, ह्या मंदिराचे उत्खनन चालू असताना ह्या मंदिरालगतच आपणाला एक दुसरी मंदिर नवीन हा जमिनीमध्ये आढळून आल्यानंतर त्या मंदिरावरचा जो काही थर आहे मातीचा तो बाजूला काढण्यात आला. त्यानंतर त्या मंदिरात आम्हाला एक पिंड आणि अ, भैरवनाथची एक मूर्ती आणि विविध असे अ, मूर्त्यांचे अवयव ह्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. धन्यवाद.